17 एप्रिल 2014 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे मतदान होणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी झालेली आहे. 2943 हा सर्व पोलिंग बूथच्या पार्टीज तयार झालेल्या आहेत. रँडमायझेशननंतर त्या त्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मुख्यालयापर्यंत आज आम्ही 255 STच्या मदतीने सर्वांना आम्ही पाठवलेलं आहे. त्या ठिकाणी अंतिम प्रशिक्षण सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये आता थोड्या वेळाने अर्धा तासात 6 वाजता जाहीर प्रचार आता संपणार आहे. त्यानंतर SMSपासून सर्व जो काही जाहीर प्रचार आहे ते त्याच्यावर बंदी आहे. फोटो वोटर स्लिपचं काम आज पूर्ण होणार आहे. कालपर्यंत जवळपास 80%च्या दरम्यान वाटप केले केले होते. फोटो वोटर स्लिपच्या वाटप करण्याचे काम आज जवळपास पूर्ण होईल. त्यांच्या राहिले असेल, त्यांनी घरात कोणी उपस्थित राहिले नाही किंवा इतर कारणामुळे ते काय कोणाचे राहिले असेल आणि मतदानाच्या वेळी त्या दिवशी बूथ लेवल ऑफिसरकडून तिथे असलेला वोटर हेल्प सेंटरमध्ये फोटो वोटर स्लिप घेऊ शकता आणि ते मतदानासाठी पुरावा म्हणून वापरता येतो.